एकदा सीतामाता भांगेत सिंदूर भरत होत्या. तेथे हनुमंतराय पोहोचले आणि उत्सुकतेपोटी त्यांना विचारले, तुम्ही रोज भांगेत सिंदूर का भरता? तेव्हा सीतामातेने सांगितले की सिंदूर लावल्यामुळे श्रीराम माझ्यावर प्रसन्न राहतात आणि त्यांचे आयुष्य वाढते. अहो मग काय, रामभक्त हनुमानाने टणकन उडी मारली आणि घेतला की हो सगळ्या अंगाला सिंदूर फासून आणि पोहोचले सरळ राम दरबारात. हा लाल भडक Hanuman पाहून दरबारातले सगळेजण लागले की हो हनुमंतावर हसायला. तेव्हा श्रीरामाने हनुमानाला विचारले, सर्व अंगावर सिंदूर का लावला आहेत बाबा आपण? तेव्हा हनुमंताने सांगितले, सीतामातेने मला सांगितले आहे की सिंदूर लावल्यामुळे तुम्ही प्रसन्न राहता आणि तुमचे आयुष्य खूप वाढते, म्हणून मी सर्व अंगाला सिंदूर लावला आहे. तेव्हा श्रीराम म्हणाले, सीता तर फक्त चुटकीभर सिंदूर भांगेत लावतात, तू तर सर्व अंगालाच लावलास की रे. तेव्हा रामभक्त हनुमानाने सांगितले, तुम्हाला दीर्घायुष्य लाभावं, मला तुम्ही कधीच सोडून जाऊ नये म्हणून मी सर्व अंगाला सिंदूर लावला आहे. हनुमंताची ही भक्ती पाहून श्रीराम खूप प्रसन्न झाले. ते म्हणाले, हे तू शुभकार्य मंगळवारच्या पवित्र दिवशी केले आहेस, म्हणून ज्या मंगळवारी तुझे भक्त तुला सिंदूर लावतील त्या भक्ताला तुझ्याबरोबर माझाही आशीर्वाद प्राप्त होईल. धन्य हा श्रीराम, धन्य त्याचे भक्त आणि धन्य तो हनुमंत. जय श्रीराम, जय Hanuman.